मी सगळ्या पिंपरी चिंचवडकरांना माहिती आहे, 91ला या शहरामध्ये आलो. कशाला आला? कशाला आला? कोण ओळखत होतं? कोण ओळखत होतं 91ला? तुमचे चुलते नसते तर तुम्हाला कुणीच ओळखत नव्हतं. 91ला आला त्यावेळेस परिस्थिती काय होती? त्यावेळेचे फोटो आहेत, दाखवू का मी? दाखवू का? त्यावेळेसपासून आतापर्यंतची संपत्ती किती झाली विचारलं कधी पिंपरी चिंचवडमधल्या लोकांनी? विचारलं का? स्थानिक इथला पिंपरी चिंचवडकर जर मोठा होत असेल तर त्याला सन्मानाची वागणूक त्यांच्याकडे कधीच मिळाली नाही, कधीच मिळाली नाही. आणि मग त्यांना कदाचित असं वाटतं की इथलं स्थानिक नेतृत्व जर मोठं झालं तर त्यांच्याकडे कोण जाणार नाही. याचा अनुभव त्यांना 2017 पासून आला.